नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या चार मालिकांच्या महासंगममध्ये पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, जी काही इच्छापूर्तीची माळ असते ती कलाने वरती ठेवलेली असते आणि अद्वैत इच्छापूर्तीची माळ अद्वैतला आबांनी दिलेली असते. आबा म्हणालेले असतात, ही माळ नेऊन तू देवी आईच्या चरणी वाहा, म्हणजे तुझी जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. इकडे सेम कंडिशन या दोघांची असते. तिकडे कला देत नसते अद्वैतला माळ आणि इकडे मानसी देत नसते. मानसी म्हणते, हे काय प्रकार आहे का आत्ताही तुम्ही माझ्यासोबत खोटंच बोलत आहात? त्यानंतर तेजस म्हणतो, अगं नाही, माझ्या आईला देखील विचार, माझ्या आजीची ही माळ होती आणि तिने मला दिलेली आहे. मानसीला त्याच्यावरती विश्वास बसतो आणि आठवतं देखील, आईंनी सांगितलेलं असतं इच्छापूर्तीची माळ आहे म्हणून. त्यामुळे ती माळ माळ तेजसला देते आणि तेजसला खूप आनंद वाटतो. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की कला अद्वैतला माळ देत नसते, त्याची खूप मज्जा घेत असते. तिने दोन्ही वरती हात करून माळेचं जे काही बंच असतो तो वरती ठेवलेला असतो आणि ती म्हणते, आता घे तू माळ, कशी घेणार आहे. परंतु अद्वैत देखील प्रयत्न करत असतो आणि कला देत नाही. आपल्याला पाहायला भेटत आहे की अद्वैतने एक शक्कल लढवलेली असते. कलाने जो काही खच खोचलेला पदर असतो तो तिच्या कमरेला हात लावून त्याने सोडलेला असतो, जेणेकरून कला इकडे लक्ष जाईल आणि वरती जे हात असतात तिथून तो इझिली माळ घेऊ शकेल, असं त्याचं प्लॅनिंग यशस्वी झालेलं असतं. ठरल्या पद्धतीने त्याने कलाच्या कमरेत हात घालून जो खोचलेला पदर सोडलेला असतो आणि वरती मा वरती जे काही माळ असते ती त्याने घेतलेली असते. तर अशा पद्धतीने आज अद्वैत तिच्याकडे पाहून हसू लागतो. तर कलाला खूप रोमॅन्टिक फिलिंग निर्माण झालेले असतात अद्वैतच्या स्पर्शाने आणि ती खूप आनंदी झालेली असते. ती दोन्ही तिचे हात जे असतात ते कमरेला लावते, पोटाला लावत असते आणि अद्वैतकडे चोरट्या नजरेने पाहत राहते. ती आता त्याच्यावरचा राग संपूर्णपणे विसरून गेलेली असते आणि क्षणामध्ये तिला आठवतं की आपण देवीच्या कार्यक्रमासाठी आलेलो आहोत and this is not fair, हे असं तिच्या मनामध्ये विचार येतात. आपण रागवलेलो आहे. पुन्हा ती म्हणते अति आगाऊ, असं म्हणून तिथून निघून गेलेली असते. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की तेजस हा मानसीला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो. तिथे असलेल्या महिलांना तो म्हणतो की अहो फ्लावर आहे ना, फ्लावर खूप छान आहे, तर फ्लावर आणि बटाटा भाजी आपण बनवूया. लकी चार्म फाव फ्लावर बटाटा भाजी कशी वाटते तुम्हाला, असं म्हणल्यानंतर तिथली महिला याला म्हणते की हो तुम्ही खरंच खूप ग्रेट आहात, आता तुम्हीच मा एक आयडिया आणून दिली आहेत की भाजीची. त्यानंतर ती महिला एक टोपली देते मानसीच्या हातामध्ये आणि म्हणते, प्लीज तिकडे गोणीमध्ये ना खूप सारे बटाटे ठेवलेले आहेत, तर प्लीज तिथले बटाटे तुम्ही घेऊन या, असं ती म्हणते. आणि तेजस म्हणतो, हो हो मावशी, एक काम करा, मीही जातो त्यांच्या मागे आणि तोपर्यंत तुम्ही हा जो फ्लावर आहे ना पूर्णपणे कट करून ठेवा, व्यवस्थित धुवून चिरून ठेवा, आल्यानंतर मी भाजी टाकतो, असं म्हणतो. आणि इकडे बटाटे घेण्यासाठी आलेली असते ती मानसी आलेली असते, तिच्यामागे हा देखील आलेला असतो आणि तिथे आल्यानंतर तिला भीती दाखतो दाखवतो, भाऊ असं करतो. मानसी खूप घाबरते. तो म्हणतो सॉरी, लिटरली सॉरी असं तो म्हणतो. मानसी खूप रागात असते आणि ती गोणीमध्ये असलेले बटाटे शोधू लागते, परंतु तिला बटाटे सापडत नाही. तेजस म्हणतो एक मिनिट एक मिनिट, मी तुम्हाला शोधू लागतो, अगदी वासावरतीच मला समजते हे बटाटे आहेत की टमाटे आहेत ते, असं म्हणून त्याने मग तिचा हात पुढे केलेला असतो आणि तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु मानसी खूप हस हट्टी असते आणि खूप रागावलेली असते. सहजासहजी ती मनवणारी नसते आणि सहजासहजी त्याला माफ करणारी नसते. मानसी तिथून निघून गेलेली असते. आता आपल्याला पाहायला भेटत आहे की तेजसवरती खूप मोठं संकट आता आपल्याला आलेलं पाहायला भेटत आहे. गायत्रीने माणसं पाठवली असतात की तेजसला घेऊन मारा आणि एका गोणीमध्ये त्याला भरून पॅक करा आणि तिथे आल्यानंतर पुढचं काम मी करणार आहे, असं तिने तिच्या माणसांना सांगितलेलं असतं. बिचारा तेजस येथे गोणीमधले बटाटे काढत असतो तर मागून येऊन लोकांनी त्याच्या डोक्यामध्ये मारलेलं असतं. खूप जोरात मारल्यामुळे तो बेशुद्ध येऊन तिथे पडलेला असतो. त्यानंतर गायत्रीच्या माणसांनी त्याला गोणीमध्ये भरलेलं असतं, पूर्णपणे पॅक करून तोंड एकदम बांधून ठेवलेलं असतं आणि ते म्हणत असतात की आता गायत्री मॅडमला फोन करा. तेजसला गोणीमध्ये पॅक करून त्या लोकांनी ह्याला फोन केलेला असतो गायत्रीला आणि पुढचं काम गायत्री मॅडमच करतील असं ते म्हणालेले असतात. त्यानंतर इकडे मानसी बटाटे घेऊन आलेले असते. पुन्हा ती स्त्री म्हणते की एवढे बटाटे अजून पुरणार नाही आहेत, प्लीज जरा मागच्या स्टोअर रूममधून जाऊन आणखी बटाटे घेऊन याल का, असं म्हणल्यानंतर मानसी म्हणते ठीक आहे. इकडे आपल्याला पाहायला भेटत आहे की गायत्री आलेली असते आणि तिला आठवतं की तेजसने सही वगैरे दिलेली नसते. तो तेजस माडा जो असतो तो हिला हवा असतो आणि मागे घडलेले सर्व प्रठंग प्रसंग तिला आठवतात आणि त्याचाच बदला घेण्यासाठी तेजसला आज ती मारणार असते. तेजस ज्या गोणीमध्ये त्याला भरलेलं असतं त्या गोणीमध्ये ती सुरीने असे तीन चार वेळा घाव करते आणि तिला समजतं की या गोणीमध्ये हाच नाही आहे, तेजस नाही आहे. ती गोणी ओपन केल्यानंतर पूर्णपणे भुसा आणि बाकीच्या गोष्टी निघतात. ती म्हणते हा कुठे गेला? तिला खूप राग आलेला असतो. इकडे देवी आईच्या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे की तेजस खूप छान तयार होऊन देवी आईला आशीर्वाद मागत असतो आणि त्याला आठवतं की जेव्हा त्याला गोणीमध्ये भरून पॅक केलेलं असतं तेव्हा लकी चाम त्याचा लकी चाम तिथे आलेला असतो आणि तिने मानसी बटाटे नेण्यासाठी तिथे आलेली असते आणि गोणीमध्ये भरलेल्या गोणीमध्ये भरून पॅक केलेल्या तेजसची सुटका तिने तिथे येऊन केलेली असते आणि ती म्हणते की तुम्हाला लागलं तर नाही आहे ना, अहो काय झालं, तुम्हाला लागलं तर नाही ना, असे काळजीने विचारपूस त्याची ती करत असते आणि तो म्हणतो की हो मी आता ठीक आहे, तुम्ही आलात ना.
तुम्ही आता इथे आलात ना तर मला काही होऊ दे, मी आता ठीकच होणार आहे. आणि बघा ना लकी चार्म, म्हणजे एवढा वेळ माझ्या येणाऱ्या प्रत्येक संकटामध्ये तुम्ही येऊन मला सोडवता हेच माझ्यासाठी खूप जास्त आहे, त्यामुळे मी तुम्हाला लकी चार्म म्हणतो, असं तो इमोशनल होऊन तिला म्हणत असतो. तर मानसी म्हणते की यामध्ये सहानुभूती मी तुमच्या ठिकाणी दुसरं कोणी असतं ना तर मी हेच केलं असतं, लकी चार्म वगैरे काही नाही याच्यात म्हणण्यासारखं, ठीक आहे, असं ती त्याला ठणकावून सांगते आणि तिथून तो निघून गेलेला असतो. इकडे हा सर्व प्रसंग त्याला आठवत असतो. देवी आईसमोर हात जोडून तो नतमस्तक झालेला असतो. त्यानंतर आता पुढचा कार्यक्रम असतो ते आभूषण, देवीला आभूषण सजवण्याचा, दागदागिने घालण्याचा. कला आणि मानसी या दोघीही खूप छान पद्धतीने तयार होऊन येथे आलेल्या असतात. बाकी गायत्री आणि विवेक यांचा प्लॅन हा अयशस्वी झाल्यामुळे ते खूप नाराज असतात. अधूनमधून ते अगदी वाईट नजरेने यांच्याकडे पाहत असतात. आपण इतके प्रयत्न केले तरी देखील यांची सहज सुटका यातून झाली आणि असं कसं शक्य आहे असं त्यांना वाटत असतं. मानसी आणि कला यांनी अंगावरती कोणतेही दागिने घातलेले नसतात, म्हणजेच आभूषणं. आपल्याला पाहायला भेटत आहे की जानकी आणि ऋषिकेश देखील तिथे खूप छान आनंदी तयार होऊन तिथे आलेले असतात. सायली आणि अर्जुन यांचा देखील या गोष्टीमध्ये खूप महत्त्वाचा वाटा असतो. अर्जुन आणि सायली हे देखील खूप महत्त्वाचे सदस्य तिथल्या देवी आईच्या समारंभामधले असतात आणि मेन इंडि इनिशिएटिव्ह त्यांनीच घेतलेलं असतं यांना एकत्र आणण्यासाठी. आता माणसाने जो काही प्रसाद बनवला आहे तो देवी आई पुढे दिलेला असतो आणि कलाने जो काही मुकुट बनवलेला असतो तो देवी आईला देण्याचं काम तिने केलेलं असतं. गुरुजी पुढे आलेले असतात आणि गुरुजी म्हणतात की तुम्ही खूप छान पद्धतीने प्रसाद बनवलेला आहे आणि मुकुट देखील बनवण्याचं काम तुम्ही अगदी अप्रतिम असं केलेलं आहे. त्यानंतर गुरुजी म्हणतात की परंतु आता देवी आईला अलंकार चढणार आहेत, पण तुम्ही अलंकार न घालताच इथे आलेला आहात, असं कसं शक्य आहे?